नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, उद्या चौदा जूनला आहे संकष्ट चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हिरव्या मुगाचा एक अतिशय प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांची शिक्षणामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये, त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांची प्रगती व्हावी यासाठी आईने हा उपाय करायचा आहे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी. तर आता हा उपाय कसा करायचा, कधी करायचा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, उद्या आहे संकष्ट चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थी हा दिवस सर्व गणेश भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पाची सेवा केली, उपासना केली, त्यांची पूजा उपाय केले तर ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोवांछित इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणून आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थीला प्रत्येक आईने हा हिरव्या मुगाचा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, कुठलीही सेवा, उपासना, उपाय जेव्हा आपण करतो ना, तर ते करत असताना त्याप्रती आपली श्रद्धा आणि विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. कारण बघा, ज्या वेळेस आपण कुठलीही सेवा, उपासना श्रद्धेने, विश्वासाने जर केली ना, तर त्याचा शंभर टक्के आपल्याला अनुभव हा येतोच. म्हणून कुठलीही सेवा करत असताना श्रद्धेने आणि विश्वासाने करा. तर बघा मंडळी, उद्या सकाळी आपल्याला लवकर उठून सुचिरभूत होऊन आपली देवपूजा करायची आहे आणि देवपूजेनंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना मूर्ती तामणामध्ये घ्यायची, त्याच्यावर पाणी टाकत टाकत जर तुमच्याकडे गळती असेल तर गळती लावून द्या आणि त्याच्यासोबत आपल्याला गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्षाचा आपल्याला पठण करत करत त्या गणपतीच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतर हे जे खाली पडलेलं जे तीर्थ असतं ना, ते अतिशय प्रभावी असं तीर्थ असतं. तर हे तीर्थ आपल्या घरातील सर्वांना द्यायचं, आव आवर्जून आपल्या मुलांना तर आपण आवर्जून द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती बाहेर काढून त्याची पंचोपचारे आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे आणि आपला आपला उपवास तर या दिवशी असतो, संध्याकाळी आपण उपवास सोडत असतो. तर काय करायचं, हे सकाळी आपली ज्यावेळेस पूजा होऊन जाईल तर हा आता पुढचा उपाय हिरव्या मुगाचा उपाय आईने करायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला सायंकाळच्या वेळेला करायचा आहे. भलेही मग तुम्ही तुमची मुलं झोपायच्या अगोदर जरी केला तरीही चालेल. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, सायंकाळच्या वेळेला आपली पूजा वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही उपवास सोडल्याच्या नंतर देखील ही सेवा करू शकता. तर काय करायचं, एक हिरवा कपडा घ्यायचा आहे. हिरवा कपडा देवघराच्या समोर बसायचं, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि हिरवा कपडा एका प्लेटमध्ये ठेवायचा. त्यामध्ये आपल्याला हिरवे अख्खे एकशे आठ मुग घ्यायचे आहेत. बघा, मुगाची डाळ घ्यायची नाही. मागच्या वेळेस मला विचारलं होतं की मुगाची डाळ चालेल का, तर मुगाची डाळ चालत नाही, अख्खे मुगच लागतात आपल्याला. तर अख्खे मूग घ्यायचे आणि त्यामध्ये ते एक एक मूग आपल्याला हातामध्ये घ्यायचा, ओम गं गणपतये नमः असं म्हणायचं आणि जो एक मूग आहे तो आपल्याला त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचा आहे देवाच्या समोर. परत दुसरा मूग घ्यायचा, परत ओम गं गणपतये नमः गणपती बाप्पाचा मंत्र म्हणायचा, तो मूग आपल्याला त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचा आहे. बाकीचे दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायचे, हिरवा कपडा वेगळ्या प्लेटमध्ये ठेवायचा, एक एक मूग घ्यायचा, त्यामध्ये ओम गं गणपतये म्हणत आपल्याला त्यामध्ये ठेवायचा. असं आपल्याला एकशे आठ वेळा गणपती बाप्पाचा मंत्र म्हणून एकशे आठ मूग आपल्याला त्या हिरव्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर याची आपल्याला एक पोटली बांधून घ्यायची आणि गणपती बाप्पाच्या समोर ठेवायची. आता बघा, जर आपल्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलासाठी हा उपाय नाही करायचा. काय करायचं, दुसरा मुलगा दुसरा मुलगा मुलगी जे काही आहे ना, दोन असतील तर दोघांसाठी वेगळे वेगळे हिरवे कपडे घ्यायचे दोन आणि वेगळे वेगळे हिरवे मूग घ्यायचे, एकशे आठ एकशे आठ असं करायचं. त्यानंतर आता पाच दहा मिनिटं ती जी पोटली आहे ती आपल्याला देव गणपती बाप्पाच्या समोरच ठेवायची. त्यानंतर त्यानंतर आपल्याला ती हातात घ्यायची आणि गणपती बाप्पाला आपली जी काही इच्छा आहे, जे काही तुम्हाला तुमच्या मुलाबद्दल वाटतं ना, तुम्ही कशासाठी हा उपाय केलेला आहे, काय आहे ते गणपती बाप्पाला बोलून दाखवायचं. नंतर ती पोटली आपल्याला आपल्या मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे, मुलाच्या उशीखाली ठेवायची. आता बघा, जर आपली मुलं आपल्याजवळ राहत नाहीत, ती बाहेरगावी राहतात, तर काय करायचं, तर अशा वेळेस ती पोटली आपल्या मुलाची एखादी वस्तू आपल्या घरामध्ये असतेच, त्यांचं टी म्हणजे कपडे वगैरे असो, टी शर्ट वगैरे, किंवा त्यांचं स्टडी टेबल असो, बुक्स असो, तिथे ठेवून द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी, आता चौदा तारखेला सायंकाळी आपण हा उपाय केला तर पंधरा तारखेला सकाळी सुचिरभूत झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, ती पोटली घेऊन जायची, सोबत गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, फुलं, दुर्वा, अगरबत्ती घेऊन जायची, तिथेही गणपती बाप्पाची पूजा करायची आणि तिथे पंचोपचार पूजा झाल्याच्या नंतर ती पोटली हातामध्ये घेऊन परत गणपती बाप्पाला आपली जी काही इच्छा आहे ती सांगायची आणि ती पोटली गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे. तर एवढी आपल्याला ही सेवा अतिशय छोटीशी सेवा आहे, काही वेळ लागणार नाही, पण तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला अनुभव याचा आल्याशिवाय राहणार नाही. तर ही छोटीशी माहिती होती की गणपती बाप्पा हिरव्या मुगाचा उपाय कसा करायचा हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. बघा मंडळी, परत एकदा सांगते, कुठलीही सेवा करत असताना श्रद्धेने विश्वासाने जर तुम्ही केली ना तर त्याला त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येतो. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.